सतत पावसामुळे आमच्या शेतीची नुकसान झालेली आहे. आमच्यावर आर्थिक संकट कोसळलेलं आहे आणि आमच्यावर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. तरी पण सरकारला आमची एवढीच मागणी आहे की त्यांनी आमच्या शेतीचे पंचनामे करून आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी आमची मागणी आहे.
सरकार मायबाप, जुलै महिन्यामध्ये आलेल्या ढगफुटीच्या पावसानं अक्षरशः आमची शेती सडून गेली होती. तिथून आम्ही शेतकरी कसंबसं सावरत शेतात हलक्या धानाची लागवड केली आणि मागील दोन चार दिवस झालेल्या पावसानं अक्षरशः शेती सडून जाऊन धानाला अंकुर आले. आधीच आम्हावर तीस ते चाळीस हजार रुपये एकरामागे खर्च, त्यात बँकांचा कर्ज, स शेतकरी अक्षरशः हवालदिल झाला आहे. आणि सरकार मायबाप, अपेक्षा उरली ते फक्त तुमच्या मदतीची. तुम्ही जर आम्हा आता शेतकऱ्याला मदत नाही केली तर आम्हा शेतकऱ्याशिवाय शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय कुठलाच पर्याय उरला नाही.